नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. पंडितांच्या ताब्यात असलेले बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या सुपूर्द करावे, मंदिर ॲक्ट 1949 रद्द करून महाबोधी विहाराचे संपूर्ण प्रबंधन हे बौद्धांच्या स्वाधीन करावे, या मागणीकरिता बुद्धगया येथे सुरू असलेल्या आंदोलनाला भीमसेना या सामाजिक संघटनेने आपला पाठिंबा जाहीर करून संविधान चौक येथे भीमसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रीधर साळवे यांच्या नेतृत्वात निरंतर धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज दुसऱ्या दिवशी धरणे आंदोलनाला नागरिकाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे, अशी माहिती श्रीधर साळवे व भीमसेनेचे नागपूर शहर अध्यक्ष गुणवंत सोमकुवर यांनी दिली.
चलो उठो ए बौद्धो, अब हमें गौतम बुलाते हैं।
हमें गौतम बुलाते हैं।
चलो उठो ए बौद्धो, अब हमें गौतम बुलाते हैं।
हमें गौतम बुलाते हैं।
न जाति भेद है को।
महाविहार मुक्ती आंदोलन आज संविधान चौकामध्ये सुरू आहे. आज दुसरा दिवस आहे. काय सांगणार आपण या आंदोलनाच्या संदर्भात?
नक्की समाजामध्ये महाबोधी बौद्धविहाराच्या मुक्तीकरिता सर्वीकडे लोक आंदोलनासाठी उत्सुक आहेत आणि ह्या संविधान चौकातही लोकांचे येणं सुरू झालेलं आहे आणि दुपारच्या नंतरपर्यंत भरपूर गर्दी होत आहे. इथे खूप संख्येमध्ये लोक येतात आणि प्रतिसाद देत आहे. आज आमच्या मित्रांनी, साहेबांनी समर्थन दिलं आहे आंदोलनाला आणि आनंदाची बातमी अशी आहे की जेव्हापर्यंत बौद्धविहार, महाबोधी बौद्धविहार बुद्धांच्या हातात येत नाही तेव्हापर्यंत हे आंदोलन कंटिन्यू राहणार आहे.
भीमसेनेच्या वतीने जागोजागी आंदोलन करण्यात येईल का?
भीमसेनेच्या वतीने जागोजागी, वस्त्या वस्त्यामध्ये, चौका चौकामध्ये आम्ही नक्की आंदोलन करू. जर सरकारनी आमच्या मागण्या मान्य नाही केल्या आणि तो बौद्धविहार बौद्धांच्या अधीन केला नाही तर नक्कीच आम्ही रस्त्यावर उतरू आणि सरकारला बाध्य करू. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही नितीश कुमारला सांगू इच्छितो, जे बिहारचे मुख्यमंत्री आहेत, भारताचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनाही आम्ही एक चेतावणी देऊ इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर महाबोधी बौद्धविहार बौद्धांच्या हातात देण्यात यावं, कारण हा भारताचा मुद्दा नाही तर आंतरराष्ट्रीय बौद्धांचा मुद्दा आहे. ते आमच्या श्रद्धेचं स्थान आहे आणि श्रद्धेच्या स्थानाला आम्ही कधीही अशा प्रकारच्या गालबोट लागू देणार नाही आणि आम्ही रस्त्यावर उतरू.
बिहारच्या 1949चा कायदा रद्द करण्यात यावा अशी तुमची मागणी आहे.
नक्की नक्की तो कायदा बघा, संविधान लागू झालं, तो कायदा रद्द झाला, हे नक्की आहे देशामध्ये. परंतु बिहार सरकारने तो कायदा रद्द केला नाही आणि केंद्राने बिहार सरकारला हा अधिकार दिला आहे की जेव्हा त्यांना वाटेल, जेव्हा त्यांच्या मनात येईल तेव्हा ते महाबोधी बौद्ध विहाराची समिती बसवून जास्तीत जास्त संख्येमध्ये बौद्धांचे सदस्य त्याच्यामध्ये देऊन तो बौद्ध विहार, तो महास्तूप बौद्धांच्या अधीन करता येते. बिहार गव्हर्नमेंटला हा केंद्र शासनाने त्यांना अधिकार दिला, तरीसुद्धा bihar government ते करत नाही आहेत. हे मठ्ठ झाले आहेत आणि यांच्या माज उतरवणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी आम्ही आपल्या हक्काची लढाई लढू.
हे आंदोलन आणखी तीव्र करण्यासाठी काय उपाययोजना आहेत?
हा आंदोलन तीव्र करण्यासाठी आम्ही घरोघरी प्रचार प्रसार आहे, त्यानंतर लोकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये जात आहोत, त्याच्यानंतर वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये जात आहोत. आमचा समाचार, आमची न्यूज घरोघरी पोहोचत आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की ह्या भारत सरकारने इतक्या वर्षापासून आपला बौद्धविहार हा बौद्धाच्या अधीन केला नाही, परंतु आज हे आंदोलन भडकलं आहे आणि आंदोलनाच्या मार्फत देशाविदेशामध्ये हा मुद्दा घरोघरी जात आहे. तर याचा श्रेय कुठंतरी आमच्या बौद्धांनी, बौद्ध भिक्षूंनी, आमच्या धर्मगुरूंनी घेतलेला आहे आणि घरोघरी हा मुद्दा पोहोचलेला आहे. सरकारने जर अगोदर हे मान्य केलं असतं आणि बौद्धांना हा महाबोधी बौद्धविहार दिला असता, ही परिस्थिती आली नसती. परंतु ही सरकारची खूप मोठी एक भौचक्की झाली आहे, त्यांची एक बेइज्जती होत आहे की ह्या माध्यमातून घरोघरी आमच्या बुद्धाचा प्रचार आणि बुद्ध घरोघरी जात आहे. कारण भगवान गौतम बुद्ध हा शांतीचा मार्ग देणारा आहे, विश्वाला शांती देणारा आहे भगवान बुद्धाचा मार्ग. आज तुम्ही पहा, तुमचे प्रधानमंत्री, भारताच्या देशाचे प्रधानमंत्री विदेशात जातात, त्यांना सांगतात की हम बौद्ध के भूमी से आए हुए हैं आणि त्यांना बुद्धाची मूर्ती तिथे जाऊन प्रेझेंट देतात. आणि इथे पहा, देशामध्ये आपल्या बौद्ध धर्मासोबत हे काय विडंबना करत आहेत, हे मोठी चर्चाचा विषय आहे आणि शर्मीची बाब आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही भारतीय सरकारला चेतावणी देऊ इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या अधीन करून द्यावं.
विहार मुक्ती आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. काय सांगणार आपण या दुसऱ्या दिवसाच्या आंदोलनासंदर्भात?
आजचा आमचा हा दुसरा दिवस आहे. काल पहिला दिवस होता. पहिल्या दिवसमध्ये छान प्रतिसाद भेटला. काही लोकांचे ते एवढे फोन आले, त्यांनी म्हटलं की भाऊ हमें नहीं पता, हमें मैसेज ही नहीं मिला है, आज हम लोग आएंगे. तर इथं उपस्थित होणारे लोक फार लोक आहेत. ते आज सगळे लोक तिथं इथं मंचवर येणार आहे. आजचा दुसरा दिवस आहे. आता आम्हाला असं वाटतं की भाई रोज लोक येतील ना, हा जो आंदोलन हा व्यापक आंदोलन होणार.
हा आंदोलन अजून किती दिवस सतत तेवत ठेवणार आहात?
नाही, हा आंदोलन तर सतत सुरूच राहणार, कारण की महाबोधी महाविहार जोपर्यंत ब्राह्मणापासून हा मुक्त होत नाही तोपर्यंत हा आंदोलन चालतच राहणार आहे.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढले पाऊल काय राहणार आहे?
आमचे मागणे मान्य झाले नाही तर जसे जसे लोक जुळतील, व्यापक मोर्चाचं रूपांतर होणार, तसं तसं आम्ही डिसिजन त्याच वेळेस आम्ही डिसिजन घेणार. लॉंग मार्च काढणार, मोठा ना दीक्षाभूमी ते संविधान चौक तिथं एक लॉंग मार्च काढणार, संविधान चौक ते कलेक्टर ऑफिस तिथं लॉंग मार्च काढणार आम्ही.
हे आंदोलन की उग्र रूप धारण करणार आहे का?
हा आंदोलन निश्चितपणे हा आंदोलन उग्र रूप धारण करणार आहे. वेळ जशी आली तशी आम्ही हे आंदोलनची रूपरेषा आम्ही आखून त्याच्यात आम्ही डिसिजन घेऊ.
ही होती आजची विशेष बातमी. बातम्या बघण्याकरिता बघत रहा Mission Maharashtra News Nagpur. जय भीम, नमो बुद्धाय. आपण आमच्या बातमीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला मात्र विसरू नका.